श्री स्वामी समर्थ. आजचा अनुभव श्री राजेंद्र दादा यांचा आहे. खूप सुंदर असा अनुभव स्वामींनी त्यांना दिला आहे. खरंच खरी श्रद्धा, भक्ती आणि विश्वास जर असेल तर अशक्य गोष्ट स्वामी शक्य करतात. आणि ज्याप्रमाणे भक्त दर्शनासाठी व्याकुळ झालेला असतो, देवही त्याचप्रमाणे व्याकुळ झालेला असतो. भक्ताची तो आतुरतेने वाट बघत असतो. आजच्या अनुभवामधून आपल्याला हेच बघायला मिळणार आहे. चला तर मग सुरुवात करूया अनुभवाला. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलेही अनुभव शेअर करा. आपल्या एका अनुभवाने जर कुणाचं जीवन बदलत असेल, तो स्वामी सेवेत येत असेल, स्वामी सेवा करत असेल, तर त्यापेक्षा दुसरं पुण्याचं काम दुसरं काहीच नाही. दादांच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करते. दादा म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. आज मी लिहिताना माझं हृदय भरून येत आहे, डोळ्यातून अश्रू वाहत आहे, कारण स्वामींची इतकी कृपा आहे ना की मी त्याचे वर्णनही करू शकत नाही. माझ्या जीवनात स्वामी नसते तर आज मी कुठे असतो आणि काय करत असतो हे मलाही माहीत नाही. काय झालं की आमच्या कुटुंबामध्ये माझी आई, माझे वडील, भाऊ, वहिनी आणि मी असे आमचे छोटंसं कुटुंब. आम्ही सर्वजण महाराजांचे सेवेकरी. आम्ही खूप काही सेवा करत नाही, पण तिळा एवढी स्वामींची सेवा घरामध्ये रोज होते. काय झालं की माझ्या दादाला अचानक ताप भरला होता. ताप इतका वाढला होता ना की त्याला काहीच करवत नव्हतं. आम्हाला वाटले की असेल वातावरण चेंज झालं म्हणून ताप आला असेल. मी त्याचवेळी त्याला डॉक्टरकडे घेऊन गेलो गावामध्ये. त्यावेळी डॉक्टर म्हणले की व्हायरल इन्फेक्शन झालं आहे. तिथे गोळ्या औषध घेऊन आम्ही घरी आलो. घरी आलो त्या दिवशी ठीक बरं वाटत होतं. दुसऱ्या दिवशी मी कामावरती गेलो. कामावरून घरी आलो. घरी आल्यानंतर दादाकडे बघितलं तर तो काही हालचाल करत नव्हता. घरच्यांकडून कळालं की त्याला दुपारी खूप ताप आला. त्यानंतर तो काही बोलतही नाही आणि हलतही नाही, उठतही नाही. काय करावे काही कळेना. त्याच वेळेस मी लगेच डॉक्टरांकडे त्याला घेऊन गेलो. डॉक्टर म्हटले की त्यांचे रिपोर्ट करावे लागतील आणि ॲडमिट करावे लागेल. सलाईन चालू केले, रक्ताचे रिपोर्ट केले. रात्र झाली होती, 11-12 वाजले होते. त्यावेळेस त्याला डेंग्यू हे डिटेक्ट झालं.
त्याचबरोबर त्याच्या ज्या नसा आहे, शिरा आहे, त्या काम करायच्या बंद झाल्या असे डॉक्टरांनी सांगितलं आहे. त्यांच्या जीवाला धोका आहे असं त्यांनी सांगितलं. दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये त्यांना हलवा असं त्यांनी सांगितलं. पण रात्र खूप झाली होती, आता कुठे फिरणार? त्याच वेळेस आता काय करावे? तिथे डॉक्टरांच्या कॅबिनमध्ये महाराजांची खूप मोठी मूर्ती होती. मी त्यांच्याकडे बघितलं आणि स्वामींना म्हटलं की स्वामी, काहीतरी मार्ग दाखवा, या संकटातून आम्हाला बाहेर काढ. त्याच वेळेस माझे वडील म्हटले, अरे सचिन दादांना कॉल कर. मी लगेच त्यांना कॉल केला. सचिन दादा म्हणजे माझ्या ऑफिसमधील मोठे अधिकारी आणि ते स्वामींचे खूप निस्सीम भक्त आहेत. मी त्यांना कॉल केला, त्यांना सर्व काही परिस्थिती सांगितली. त्यावेळेस ते बोलले की घाबरू नका, काही काळजी करू नका, एवढ्या रात्री कुठेच त्यांना घेऊन फिरू नका, रात्र तिथेच काढू, उद्या सकाळी बघू, स्वामी आहेत, स्वामी काहीही होऊ देणार नाही. त्यांचे असे आधाराचे बोल ऐकल्यानंतर मनाला थोडा धीर आला आणि रात्र तिथंच ठेवायची असं मी ठरवलं. त्यानंतर मी घरी आलो. माझे वडील तिथेच थांबले. घरी आल्यानंतर आई आणि वहिनीला काय बोलावं मला काहीच कळेना. मी थोड्या वेळ वहिनीला तिकडे जाऊ दिलं आणि आईला बाहेर नेलं. आईला सर्व काही परिस्थिती सांगितली. आई खूप ढसाढसा रडू लागली. रात्रीचे 1 वाजला होता. त्यावेळेस आईने पुन्हा सचिन दादांना कॉल कर असे सांगितलं आणि कॉल केला आणि आई बोलली की दादा बघा, माझ्या लेकराला वाचवा, स्वामींकडे प्रार्थना करा, अशी ह्या भयानक परिस्थितीतून आम्हाला बाहेर काढण्यासाठी स्वामींकडे विनंती करा. त्यावेळेस दादा बोलले, आई काळजी करू नका, 48 तासामध्ये त्यांना बरं वाटेल. स्वामींचा माझ्या मुखातून गेलेला हा शब्द आहे, तो वायाला जाणार नाही, असे त्यांचे बोल ऐकले. तिकडे त्यांनी स्वामींना प्रार्थनाही केली आणि स्वामीचरित्र सारामृत हे वाचन करायला सुरुवात केली. त्यानंतर आमचेही नामस्मरण कंटिन्यू चालूच होते. मी रात्री झोपलो. रात्रीचे 4 वाजले असतील पहाटेचे. त्यावेळेस मला असे स्वप्न पडले की जी डॉक्टरांच्या कॅबिनमध्ये महाराजांची मूर्ती होती त्यातून स्वामी प्रत्यक्षात उठले आणि दादाच्या डोक्यावर, पोटावर, पायावर सर्वकडे हात फिरवला आणि तो ठणठणीत बरा झाला असं मला दिसलं. मी त्या क्षणी उठलो आणि हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी तयारी करू लागलो. महाराजांचा हा संकेत बघून मनाला छान वाटलं होतं. त्यावेळी मी सकाळी सचिन दादांना कॉल केला की मला असे स्वप्न पडले. सचिन दादा बोलले की स्वामींचा मलाही दृष्टांत झाला आहे, त्यांना काहीही होणार नाही. सकाळी मी हॉस्पिटलमध्ये गेलो तर वडील बोलले की अरे तो आत्ता उठून त्याच्या मनाने उठून बाथरूमला जाऊन आला. हे ऐकल्यानंतर रात्रीचं स्वप्न खरं होतं हे मला जाणवलं आणि डॉक्टरही बोलले की त्यांच्यामध्ये आता फार चेंज झाला आहे, आता कुठे नेण्याची गरज नाही. 2 दिवस तिथेच ठेवलं सलाईन, पण त्याच्या जे नसा बंद झाल्या होत्या त्या सर्व काही काम करू लागल्या होत्या आणि त्याला आता खूप छान बरं वाटत होतं. आता असंच मग बरं वाटल्यानंतर आम्ही नरसोबाच्या वाडीला जाण्याचं ठरवलं. मंगळवार होता. नरसोबाच्या वाडीला जाण्यासाठी आम्ही पहाटेच घरून निघालो. माझा नवस होता की दादाला बरं वाटल्यावर आम्ही तिकडे दर्शनासाठी येऊ. मी निघणार त्यावेळेस माझ्या कानावर एक आवाज आला की लवकर ये, मी तुझी वाट बघतोय, लवकर ये, मला पण भूक लागली आहे, पाणी प्यायचंय, अशी माझ्या कानामध्ये आवाज येत होता. मला कळत नव्हतं की हे कोण बोलतंय. मला वाटलं की शेजारी कोणीतरी बसलेले असेल, कोणीतरी असं जे रस्त्याला बसतं भीक मागत ते कोणीतरी असेल आणि ओरडत असेल असं मला वाटलं. आम्ही त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही आणि आम्ही जाण्यासाठी निघालो. आम्ही वाडीला पोचल्यानंतर काय झालं की आम्ही गाडीमधनं खालीच उतरलो. खाली उतरल्याबरोबर एक वृद्धस्थ व्यक्ती आमच्याकडे आले आणि मला म्हणले, केव्हाची वाट बघतोय, मला केव्हाची तहान लागली आहे, चल दे लवकर मला पाणी दे, पाणी पाज मला. आमच्याकडे एक बॉटल होती. मी त्या व्यक्तीकडे बघतच राहिलो आणि ती बॉटल त्यांच्याकडे देऊन मी बोललो की बाबा तुम्ही इथे पाणी आहे खूप, ते का नाही पेला? त्यावेळेस ते बोलले की मला तुझ्याच हातचं पाणी प्यायचं होतं, आत्मा तृप्त झाला, जा आता सावकाश जाऊन दर्शन घ्यावं, असं ते बाबा बोलले. आणि आम्ही दर्शन घेऊन घरी आलो. घरी आल्यानंतर मी जेव्हा दत्तमंत्राचा जयघोष करत होतो, माझं नामस्मरण करत होतो, माळी जपत होतो, त्यावेळेस मला अचानक आवाज आला, किती वेळ लावला रे, मी किती वाट बघत होतो, माझं तोंड तहानेने व्याकुळ झालं होतं, मला तू खूप तहान लागली होती. असं ऐकल्यानंतर कळलं की प्रत्यक्षात स्वामी महाराज, दत्त महाराज तेथे माझी वाट बघत बसले होते. माझ्या हातून त्यांना पाणी प्यायचं होतं. हे ऐकल्यानंतर मी कृत्यकृत्य झालो आणि तिथेच माझ्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहू लागले. प्रत्यक्षात महाराज, दत्त महाराज माझी वाट बघताय, यात माझ्या दुसरं सौभाग्याची गोष्ट दुसरी कोणतीच नव्हती, असा मला स्वामींचा अनुभव आला. बघा स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ.